दुपारच्या जेवणामध्ये आणि रात्रीच्या जेवणामध्ये झटपट होणारी अशी रेसिपी जर तुम्हाला करायची असेल तर आजचा हा व्हिडिओ नक्की पहा. तर आज मी बनवलेली आहे कढी खिचडी. तर साधी, सिंपल आणि झटपट होणारी आणि चमचमीत रेसिपी आहे. तर सगळ्यात अगोदर इथे मी कढी करून घेणार आहे. तर कढी करण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे दही. इथे जर तुम्हाला ताक वापरून कढी करायची असेल तर सेम प्रोसेस करायची. आता यामध्ये मी साधारण 2 चमचे इतकं बेसन पीठ घालून घेतलं आहे आणि छान हे एकजीव करून घ्यायचे. इथे अजिबात मी अगोदर पाण्याचा वापर केलेला नाही आहे. छान फेटून घ्यायचे, त्याच्या गाठी गुटळ्या नाही झाल्या पाहिजे आणि छान ते एकजीव झालं पाहिजे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी मिक्स करून घेतले, अजिबात इथे गाठी नाही आहेत. आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे पाणी. तर साधारण मी इथे 1 ग्लास इतकं पाणी घालून घेते आणि पुन्हा छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. कढी करत असताना त्यामध्ये बेसन पिठाचा जास्त वापर करायचा नाही आहे, जितका कमीत कमी वापर करता येईल तितका कमीत कमी करायचा. तर इथे छान असं मिक्स करून झालंय. आता काय करायचं आहे, आता आपण फोडणी तयार करून घेऊया. तर गॅसवर मी कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये साधारण 1 चमचा इतकं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला अगोदर मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी घातल्याच्या नंतर आपल्याला तिला छान अशी फुटून द्यायची. तर इथे बऱ्यापैकी मोहरी फुटली की फोडणी छान लागते, त्यामुळे मोहरी फुटल्याच्या नंतर त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे देखील छान असे तडतडले की यामध्ये मी साधारण 1 चमचा इतकं लसूण आणि मिरचीचा ठेचा केलेला आहे, तो ॲड करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर चिरून देखील घेऊ शकता आणि यामध्ये तुम्हाला जर कढीपत्ता घालायचा असेल तर तोही घालून घेऊ शकता. माझ्याकडे नव्हता, तर कढीमध्ये कढीपत्ता असणं गरजेचं आहे, म्हणजे छान टेस्ट येते. आता 2-3 मिनटं छान लसूण आणि मिरची परतवून घेतली की आता यामध्ये आपण जे कढीचं बॅटर केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर मस्त इथे फोडणी बसलेली आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये आणखीन गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तर आणखी इथे अर्धा ग्लास मी पाणी घालून घेतलं आहे आणि आता यावेळेस मी यामध्ये पाव चमचा इतकी हळद घालून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. तुम्हाला जर फोडणीमध्येच हळद घालायची असेल तर तशीही तुम्ही घालून घेऊ शकता. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर कढी आपल्याला उकळवून घ्यायची आहे. तर कढी उकळतीये तोपर्यंत इथे मी घेतलेली आहे 1 वाटी मोड आलेली मटकी. आता आपण मटकीचा भात करणार आहोत, त्यासाठी गॅसवर मी कुकर गरम करून घेतला. तर इथे मी कुकरमध्ये करणार आहे कारण कुकरमध्ये झटपट तयार होते. तुम्हाला हवं तर तुम्ही कढई किंवा पातेल्यामध्येही करून घेऊ शकता. तेल छान असं गरम झालं की यामध्ये आपण मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली की जिरे घालून घ्यायचे आहेत सोबतच इथे मी एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो घालून घेतेय. हिंग घालून घ्यायचे आणि 2-3 मिनटं कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे जास्त मी परतणार नाहीये, थोडासा इथे कलर चेंज झाला की यामध्ये मी घालून घेणार आहे लसणाची पेस्ट. तुम्हाला हवं तर आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्टही घालून घेऊ शकता. मी फक्त लसणाची पेस्ट घालून घेतली. आता पुन्हा छान लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता यावेळेस यामध्ये मी घालून घेणार आहे टोमॅटो. तर एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेतेय. छान तेलामध्ये 2-3 मिनटं परतवून घेतलं की यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊया. हळद घातली, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, तिखट घातलेला आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आणि अर्धा चमचा बिर्याणी मसाला घालून घेतलेला आहे. इथे मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करून घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीचे आणखी मसाले देखील ॲड करून घेऊ शकता. छान मसाले तेलामध्ये 2-3 मिनटं परतवून घ्यायचे आहेत. मसाले छान परतले की यामध्ये आपण जी मटकी घेतली होती ती मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि ती मटकी यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. तर मटकी घातल्याच्या नंतर पुन्हा मटकी आपल्याला मसाल्यांमध्ये आणि तेलामध्ये छान अशी 2-3 मिनटं परतवून घ्यायची. आता इथे मी मटकी 2 ते 3 मिनटं छान अशी परतवून घेतली. आता परतवून झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे तांदूळ. तर एक वाटी मटकी घेतलेली आहे, त्यामध्ये साधारण 2 वाटी इतकं मी तांदूळ वापरणार आहे. तर इथे मी इंद्रायणी तांदळाचा वापर केलेला आहे. त्याने जो खिचडी भात होतो तो छान टेस्टी होतो. तुम्हाला जर मोकळा सडसडीत भात हवा असेल तर तुमच्या आवडीचं तुम्ही कोणतंही तांदूळ यामध्ये वापरू शकता. तांदूळ घातल्याच्या नंतर सगळं पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. पुन्हा 2 मिनटं तरी आपल्याला हे तांदूळ परतवून घ्यायचे आहेत. आता इथे बऱ्यापैकी तांदूळ परतवून झाला. आता आपण 1 वाटी मटकी आणि 2 वाटी इतकं तांदूळ घेतलेलं आहे, म्हणजे टोटल 3 वाटी इतकं झालेलं आहे. तर 3 वाटीसाठी इथे मी साधारण 4 वाटी इतकं पाणी घालून घेणार आहे. हा इंद्रायणी तांदूळ आहे त्यामुळे मी 4च वाटी पाणी घालून घेते. तुम्ही कोणता तांदूळ वापरताय त्याच्या अंदाजाने दुप्पट पाणी घालून घेऊ शकता. तर छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी पाणी वापरत असताना कोमट पाणी वापरलेलं आहे. झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या मी करून घेणार आहे. भाताला फोडणी देईपर्यंत मीडियम गॅसवर आपली इथे कढी देखील छान अशी उकळलेली आहे. तर इथे पाहू शकता अजिबात कढी आपली फुटलेली नाहीये, तर मस्त झालेली आहे. तर दह्याने सुद्धा खूपच सुंदर कढी तयार होते. तर आता यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि ही कढी आता आपण छान मिक्स करून साईडला काढून ठेवूया. तर पाहू शकता इथे दह्याने सुद्धा परफेक्ट अशी कढी तयार होते.
एकीकडे आपली कढी देखील झालेली आहे आणि कुकरच्या शिट्ट्या देखील होत आहेत. तोपर्यंत इथे मी घेतलेला आहे पालक. तर माझ्याजवळ थोडासा पालक शिल्लक राहिलेला होता, त्यामुळे स्वच्छ धुवून घेतला मी तो आणि बारीक बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने असा बारीक मी चिरून घेतला आहे. साधारण एक वाटी इतका हा पालक असेल. आता हा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर या भांड्यामध्ये मी काढून घेतेस. आता हा पालक जो आहे तो साधारण एक वाटी आहे. तर एक वाटी पालकने काही होणार नव्हतं, त्यामुळे या पालकच्या मी भजी करणार होते, त्यामुळे हा पालक इथे मी चिरून घेतला आणि यामध्ये साधारण अर्धी वाटी इतकं मी बेसन पीठ घालून घेणार आहे. तर पालकच्या इथे वड्या करत आहोत, त्यामुळे इथे बेसन पिठाचा जास्त वापर करायचा नाहीये, का ते मी नंतर सांगते. एक चमचा जिरे घालून घ्यायचे आणि एक चमचा ओवा हातावर चोळून या पद्धतीने घालून घ्यायचा आहे. ओवा घातल्यामुळे भजीला छान अशी टेस्ट येते. सफेद तीळ आवडीनुसार घालून घ्यायचे आहेत. कोणतेही भजी करत असताना सफेद तीळ जर वापरले तर छान लागतात. इथे मी लसूण आणि मिरचीचा ठेचा केलेला आहे तो घालून घेतेय. तुम्हाला हवं तर यामध्ये तुम्ही तिखटही वापरू शकता किंवा मिरची बारीक चिरून घालायची असेल तर तशीही घालून घेऊ शकता. हळद घालून घेतली. आता सगळ्यात अगोदर हे आपल्याला कोरडंच असंच मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पालकला बरंच मॉइश्चर सुटतं. त्या मॉइश्चरमध्येच अगोदर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पिठाचा आणि मिठाचा अंदाज येतो. तर इथे पाहू शकता मी अगोदर छान असं मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचंय. तर कधी कधी पालक आणि मीठ एकत्र आले की पाणी सुटण्याचे चान्सेस असतात पालकला, त्यामुळे मीठ नंतर घालायचे. आता इथे चमच्याने छान मिक्स होत नव्हतं, त्यामुळे हाताने मी मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपण पाणी किती वापरणार आहोत तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने अगदी शिंतोडेच मारायचे आहेत आपल्याला. तर पालक भजीला जास्त पाणी वापरायचं नाहीये, जास्त पाणी वापरलं तर भजी जे आहेत ते नरम पडतात. पालकचे भजी बराच वेळ कुरकुरीत राहण्यासाठी गरज वाटली तरच आपल्याला यामध्ये पाण्याचा शितोडा मारून घ्यायचा आहे. म्हणजे या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अगदी कोरडं कोरडंच मी मिश्रण तयार केलेलं आहे. याच पद्धतीचं मिश्रण हवंय. आता यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे चिमूटभर सोडा. तर सर्वात शेवटी म्हणजे भजी करण्याच्या अगोदरच आपल्याला सोडा वापरायचा आहे. तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे बेसन पीठ कमी वापरायचं, कारण की जितकं कमी बेसन पीठ तितके हे भजी छान कुरकुरीत होतात. त्यामुळे कमीत कमी पाणी आणि कमीत कमी बेसन पीठच वापरायचं. तर छान हे एकजीव करून झाले. आता साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थोडाफार थंड देखील झालेला आहे. तर पहा इथे मस्त आपला भात देखील तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर ॲड करून घेऊया आणि एक चमचाभर साधारण मी इथे तूप घालून घेतेय. तर गरम असतानाच तूप घातलं म्हणजे छान ते एकजीव होतं. तर इथे मी तूप घालून घेतलंय आणि छान हे मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपला भात देखील तयार झालेला आहे. हा भात आपण साईडला काढून ठेवूया आणि गॅसवर आता आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे, कारण आपण भजी करत आहोत. तर तेल बऱ्यापैकी गरम झालं की यामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे. तर गरज वाटेल तेवढेच आपल्याला यामध्ये तेल काढून घ्यायचं आहे, नाही तर बाकीचं तेल खराब होतं. त्यामुळे इथे मी थोडंसंच तेल काढून घेतलंय आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला वेडेवाकडे असे भजी सोडून घ्यायचे. वेडेवाकडे सोडले की ते छान कुरकुरीत होतात, म्हणजे काटेरी झाले की ते कुरकुरीत होतात. तर या पद्धतीने मी असे भजी सोडून घेते. तर तेलात बसतील तेवढे आपल्याला भजी सोडून घ्यायचे आहेत. तेल अगोदर छान गरम झाल्याच्या नंतर गॅस मीडियम करूनच आपल्याला भजी सोडवायचे आहेत आणि छान आलटून पलटून क्रिस्प होईपर्यंत भजी तळून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर तुम्ही पालक भजी केले तर त्याचा जो कलर आहे तो अजिबात चेंज होत नाही, म्हणजे काळे पडत नाही आणि बराच वेळ कुरकुरीत राहतात. तर मस्त इथे आपले गरमागरम असे भजी तळून झालेले आहेत. अजिबात या भजीचा कलर चेंज झालेला नाहीये. तर या पद्धतीने एकदा तुम्ही पालक भजी करा, बराच वेळ हे कुरकुरीत राहतात. तर आता आपण हे काढून घेऊया आणि मस्त आता आपण सर्विंग करून घेऊया. तर दुपारच्या जेवणामध्ये मी केलेली आहे इथे कढी, सोबतच केलेला आहे मस्त गरमागरम असा मटकीचा भात. तर आपला इंद्रायणी तांदूळ आहे त्यामुळे हा चिकट होतो. तर सोबत इथे आपण घेतलेले आहेत गरमागरम आणि कुरकुरीत असे पालक भजी आणि सोबतच मी तळून घेतलेला आहे एक पापड. तर गरमागरम आणि झटपट तयार होणारी अशी रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर एकदा नक्की ट्राय करा ही कढी खिचडी. आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.